नमस्कार, लय भारीमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. मी maan khatav विधानसभा मतदारसंघामध्ये आज आलेलो आहे. मी राज्यभरामधल्या निवडक पन्नास ते शंभर मतदारसंघामध्ये जाणार आहे. मी लोकसभा मतदारसंघाच्या वेळी जसं मी नगर नाशिक कव्हर केलं होतं आणि तिथले सगळे उमेदवार पडले, तर मी त्याच अनुषंगाने मी आता राज्यभर फिरत आहे आणि आ- आता मी आलेलो आहे maan khatav मतदारसंघामध्ये आणि येथे एका आजीसोबत मी गप्पा मारणार आहे. आजी, मला सांगा तुमचं वय काय, पहिलं नाव आणि गाव सांगा.
माझं गाव आहे दोंडवाडी.
दोंडवाडी. बर, आता मला सांगा तुमचं वय किती?
आता वय कशाला एवढं, आता लक्षात आहे का?
तरी सत्तर ऐंशी वर्ष.
सत्तर ऐंशी असेल की.
अहो ते मुंबईत नोकरी करणारे माणसं साठ वर्षानंतर निवृत्त होतात आणि मजा करतात, पेन्शन त्यांना चालू होती.
अं.
आणि तुम्हाला शेतकऱ्याला आहे का पेन्शन?
आणि आम्हाला आम्हाला कुठली पेन्सिल होती?
ते म्हाताऱ्या माणसासाठी काहीतरी आहे की पेन्शन, काहीतरी विधवा पेन्शन, निराधार वगैरे असं काहीतरी तुम्हाला मिळत नाही काय?
कुठं काय सुद्धा नाही, काय सुद्धा नाही बाबा, नाही.
ते निराधार. तुमच्या घरी कोण कोण आहे?
निराजा घरी एक मुलगा असतो नाही.
बर, मग आता मला सांगा, हे तुम्ही बाजारात आलाय तर हे ज्वारीला काय भाव आहे आता?
पण आता मस्त भाव आहे, पण ते कुठं देते ते भाव?
बर,
दीडशे रुपयानं म्हणलं तरी भाव देणार.
दीडशे रुपये काय किलो पाहिली?
पाहिली पाच किलो.
बर बर, मग तुम्ही आज किती हे कितीचं ठेकं घेऊन आला होता? हा,
कशाला आणलंय तेवढं तसंच आहे.
बर, पण आता तुमचं एवढं वय, तुम्ही हे आणलं कसं?
पोरांना आणून घालून
पोराने आणून घालवलं. अच्छा, मग आता मला सांगा, दिवसभर तुम्ही इथं बसल्यानंतर साधारण किती पैसे येतात? आता दिवस मावळला तरी अजून अर्ध तसंच आहे,
विकलंच नाही अजून.
मग हे परत असंच घेऊन जायचं.
हम्म.
मग हे मला सांगा की आता तुम्हाला दिवस दिवसभरात किती पैसे मिळतात?
आता कशाच पैसे मिळतात तिथं? रोजगारानं गेले तर अडीचशे रुपये झालं.
बर बर,
मग काय आता रोजगार तरी होते का आपल्याला?
हो,
करायचं कसं तरी, काय करायचं?
बर, किती दिवस पुरतात एवढे पैसे?
कशाला पुरते ते?
हां,
ते एवढे पैसे पुरते ते का?
बर, मग मला सांगा, शेतीमध्ये आता हे जे शेतमालाचा दर आहे, आता जसं तुम्ही आज हे ज्वारी घेऊन आला तर गहू गहू असेल, मिरची असेल, कोथिंबीर असेल, कारला असेल, तर अशा सगळ्या शेतमालाला दर बरा आहे तुम्हाला वाटतंय का?
कशाचं बरं आहे?
बर
मस्त बरं नाही, पण आता काय करायचं, इलाज नाही, कुठे जायचं?
बर, हां. आणि जे तुम्ही दुकानात जर खरेदी करायला गेला तेल, साबण, तर त्याचे ते ते जास्त महाग आहे का हे आहे?
सगळं आता ती मस्त घे महागाय.
बर, म्हणजे कंपन्यांना पैसे जास्त आणि शेतकऱ्यांना कमी.
हा कमी.
म्हणजे कशामुळे असं होतंय? म्हणजे तुम तुम्हाला राग येत नाही का असा?
आता राग येऊन काय करायचं?
हा,
नुसता राग येऊन काय करायचं सांगा?
बर, तर आता ते सरकारने दीड हजार रुपये सुरू केले बायकांना, पण तुम्हाला नाही वाटतं मिळणार, म्हाताऱ्यांना नाही,
आम्हाला कुठलं तवा.
पण हे बाकीच्या बायकांना मिळणार आहे. मग ती योजना चांगली आहे असं वाटतंय का? लाडकी बहीण म्हटलंय, डायरेक्ट मुख्यमंत्र्यांनी भाऊच बनवून टाकलं.
होय की.
हा,
होय की, चांगला आहे.
मग हे खरं म्हणजे मला सांगा, जे मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांनी बायकांना बहिणी मानून टाकलं, मग ते खरंच त्यांचा जीव आहे त्या बायकांवर का निवडणुकीसाठी बहिणी बनवलेत?
आता काय निवडणीसाठी केलं ते आपल्या नव निवडणीसाठीच केले असतील का नाही का?
बर, अच्छा. आणि निवडणूक आल्याजवळ की लोक मत मागायला येतात का?
येते ती की जवळच असले
कोण येतं? गावातले येतात की बाहेरचे येतात?
बाहेरच्या आमच्या गावातली येते.
बर. आणि मग निवडणुका संपल्या की परत येतात का?
परत कशाला कोण येते बघायला?
बर,
नुसतं तीन बेस्तवर तेवढं गोड बोलते ती, मग गाडीने नेते ती, आणते ती, आणि परत कोण विचारतंय?
हा, बर बर. काही ठिकाणी तर पैसे बी वाटतात, लाल गाजर
आता पैसे कशाला वाटते? गोरगरिबाला कोण नव दुसऱ्या मोठ्याला देत असते, बारक्याला कोण देतंय?
तुम्हाला नसतील देत, ते दुसऱ्याला देत असतील. बर.
मग
पण इथले नेते मंडळी जे आहेत ते येतात का? म्हणजे आता वेगवेगळे इथले नेते असतील, राष्ट्रवादीचे असतील, भाजपचे असतील, भाजपचे तर आमदारच आहेत, तर हे असले नेते तुमच्या घरी येतात का? आमदार वगैरे येतात का कधी?
काय नाही आपल्या कानावर.
बर. आणि मग तुमच्या शेतासाठी आता आपला हा भाग दुष्काळी भाग आहे, तर पाणी पुरेसं आहे का हो? म्हणजे उन्हाळ्यात वगैरे पाणी असतं का?
नाही उन्हाळ्यात पाणी नाही.
पाणी नाही मग
उन्हाळ्यात आम्हाला लय हिरी बिरी आटते त्या सगळं होतं.
बर. पण ते आमदार वगैरे तर म्हणतात मी पाणी आणलंय पाणी आणलंय, तुमच्याकडे नाही आलं पाणी?
नाही अजून.
बर. मग आम्ही आम्ही पत्रकार तर बातम्या देतो, म्हणजे आमचे सगळे पत्रकार मित्र की पाणीदार आमदार, जलनायक आमदार, तर ते पाणी नाही आलेलं.
नाही अजून. पाणी आमच्यापासून गेले मोहर, आम्हाला नाही.
बर. तुम्हाला काय वाटतं, काय केलं पाहिजे सरकारनं?
<laughs> आता काय केलं पाहिजे बघा की आता तुमच्या यानं.
पण जुना काळ चांगला होता का आताचा नवीन काळ चांगला आहे?
जुना काळ चांगला होता लई.
बर. कसं कसं चांगले दिवस कसे होते जरा जुन्या आठवणी सांगा ना.
आता काय एवढ्या आठवणीत राहिले ते.
तुमचं लगीन झालं असेल त्यावेळेच्या आठवणी सांगा.
आता कशाचं सांगू आठवण?
हा, अहो एवढं का लाजताय आजी त्यावेळेच? हा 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 हा
खरं आहे ते सांगितलं की बघ. काय आता खरं आहे ते.
बर बर, ठीक आहे. मग आता मी तुम्हाला शुभेच्छा देतो की हे संध्याकाळपर्यंत तुमचं खपलं पाहिजे.
हम्म.
आता मीच विकत नेला असतो, पण आता ते मुंबईला कधी नेणार, चार दिवस येत आहे. हा बर. हा, तर आजा आजीबाईने सांगितलं की जुना काळ चांगला होता आणि आता काय आमच्या इकडे पाणी नाही, शेता शेतीला भाव नाही, आणि राजकीय लोक पुढारी निवडणुका जवळ आल्या की मतं मागायला येतात, नंतर काय फिरकत नाहीत. धन्यवाद.
अशाच आणखी महत्त्वाच्या घडामोडींसाठी लयभारीच्या यूट्यूब आणि फेसबुक पेजला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.